नमस्कार मित्रांनो, Teacher Factory आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती परीक्षेसाठी या ठिकाणी अपडेट आलेला आहे आणि या अपडेटमध्ये सांगितल्याप्रमाणे पाच जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सर्व जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. काय येणार आहेत? सर्व जाहिराती या ठिकाणी येणार आहेत आणि यांच्या सांगितल्याप्रमाणे सोळा फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी सर्वांना नियुक्त्या मिळणार आहेत. किती? सोळा फेब्रुवारीपर्यंत सर्वांना काय मिळणार आहेत? नियुक्त्या मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये अठ्ठावीस तारीखपासून तर एकतीस तारखेपर्यंत जाहिरात येणार आहेत आणि सर्व जाहिराती ह्या पाच जानेवारीपर्यंत अपडेट होतील. तसंच या ठिकाणी सोळा फेब्रुवारीपर्यंत नियुक्त्या द्यायचं या ठिकाणी ठरलेलं आहे, कारण की त्याच्यानंतर आचारसंहितेमध्ये जर हा प्रश्न अडकला तर या ठिकाणी आपल्याला नियुक्त्या मिळणार नाही. संपूर्ण डिटेल्स माहिती आपण पाहणार आहे. तोपर्यंत या शिक्षक भरतीच्या फॅक्टरीच्या चॅनलवर आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि इतरांना सुद्धा सांगायचं आहे की जेणेकरून तुम्हाला या परीक्षेशी संबंधित कुठलाही अपडेट असू द्या त्या ठिकाणी तुम्हाला पटापट काय करणार आहे, भेटणार आहे. तर या ठिकाणी आपण सविस्तर माहिती असं की येत्या सोळा फेब्रुवारीपर्यंत प्रक्रिया राबवण्याचं शालेय शिक्षण विभागाचं नियोजन आहे. म्हणजे या ठिकाणी आता संपूर्ण शिक्षक विभागाची जी टीम आहे ते कार्यरत झाली असून या ठिकाणी आता मोठ्या शर्तीने या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी आता आपल्या अभ्यासाला लागलेली आहे की जेणेकरून कशा प्रकारे नेमणुका देता येतील, काय देता येतील. त्या ठिकाणी लोकसभा शाळेमध्ये तेवीस हजार तर नगर परिषद निवडणुकीची आचारसंहिता व महानगरपालिका या ठिकाणी फेब्रुवारीपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे तीन आहेत वाटते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी अखेर जाहीर होण्याची शक्यता असल्यामुळे जिल्हा परिषदाकडून वेळेत पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड होणं आवश्यक असून त्यासाठी पाच जानेवारीपर्यंतची सर्व जिल्हा परिषदला मुदत दिलेली आहे. काय दिलेली आहे? तसं अठ्ठावीस तारखेपासूनच प्रत्येक जिल्हा परिषदचे अपलोड होतील, बद मात्र या ठिकाणी प्रत्येक याला पाच जानेवारीपर्यंतची मुदत दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेऊन गुणवत्ता यादीनुसार सोळा फेब्रुवारी पूर्वी नेमणुका देण्याचं नियोजन शालेय विभागानं केलेलं आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थासह खाजगी अनुदानित शाळेमध्ये सद्यस्थितीमध्ये पंचावन्न ते सत्तावन्न हजार शिक्षकांची पदे कशी आहेत, रिक्त आहेत. तसंच त्यामध्ये जिल्हा परिषद शाळामध्ये तेवीस हजार पदे रिक्त आहेत. तसंच नगर परिषद महानगरपालिका या शाळामध्ये जवळपास पाच हजारापर्यंत या ठिकाणी शिक्षण विभाग आहे रिक्त पदे आहेत शिक्षकांची. तसंच या ठिकाणी अनुदानित शाळामध्ये जवळपास सत्तावीस हजार पदे सॉरी किती सत्तावीस हजार पदे रिक्त आहे आणि वित्त विभागाच्या निर्णयानुसार एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के, तसंच आपण सांगितलं त्यांनी जागा भरायला सांगितलं होतं, मात्र रोस्टरमध्ये जी गडबड असल्या असं आढळलं त्यामुळे दहा टक्के त्यांनी कमी म्हणजे सत्तर टक्के जागा या ठिकाणी भरणार आहेत. या ठिकाणी त्याची काय मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे महानगरपालिका, नगर परिषदेच्या शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासून घेतली आहे. त्यामुळे आता पदभरती वेळेत होईल असा विश्वास शिक्षण आयुक्तांना आहे. तत्पूर्वी पंचवीस डिसेंबरपर्यंत आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणजे कालपर्यंत या ठिकाणी पूर्ण झाली असेल असं या ठिकाणी झाली आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांना त्यांच्याकडील रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड कराव्या लागणार आहे. त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आचारसंहितेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज तसंच त्याची लगबग घाई आता शिक्षण विभागाकडून सुरू झालेली आहे. तसंच या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सध्या ऐंशी टक्के पदे हे शिक्षक भरतीस मान्यता दिल्यामुळे दहा टक्के पदांची भरती घेऊन असं या ठिकाणी आदेश शिले शिक्षण विभागानं या ठिकाणी दिलेला आहे. तसंच या ठिकाणी दहा टक्क्यावर काय आहे आक्षेप असून बाकी मग सत्तर टक्के शिक्षकांची भरती या ठिकाणी होणार आहे. आणि बाकी मग ही भरती झाल्यावर शिक्षक भरतीचा पुढचा टप्पा कधी यावर कोणत्याही अधिकाऱ्यांनी सध्या या ठिकाणी सांगितलेलं नाही. मात्र तुर्तास सत्तर टक्के जागा या ठिकाणी भरणार आहेत. तर या ठिकाणी रोस्टर अंतिम असल्यास माध्यमिकचीही भरती, तर यांनी काय सांगितलेलं आहे की रोस्टर जर या ठिकाणी फायनल असेल तर माध्यमची सुद्धा या ठिकाणी भरती होणार आहे. ज्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली रोस्टर तपासून अंतिम केलेला आहे त्यांना देखील शिक्षक भरती करता येणार आहे. त्यासाठी संबंधित शाळांनी या ठिकाणी पवित्र पोर्टलवर रिक्त पदाच्या जाहिराती अपलोड कराव्या लागणार आहेत. त्यानुसार ज्या उमेदवारांना त्या शाळेचा पर्याय निवडला अशा तिघांना एका जागेसाठी त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी उदाहरणार्थ एका शाळेनं रिक्त पदाच्या जाहिराती अपलोड कराव्या, त्यानुसार ज्या उमेदवारांनी त्या शाळेचा पर्याय निवडला अशा तिघांना एका जागेसाठी त्या ठिकाणी पाठवले जाणार आहे. आणि त्यानंतर संबंधित संस्थेनं त्या उमेदवाराची मुलाखत घेऊन एकाची निवड करायची आहे असं शालेय विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी यांनी काय सांगितलं आहे की एक जर जागा असेल तर त्या एका जागेमध्ये तीन जणांना, किती एका जागेसाठी तीन जणांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे आणि त्या तिघांपैकी एकाची काय करायची आहे त्यांना निवड करायची आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी हे होणार आहे. तसंच मित्रांनो आपली सेट भरती परीक्षेची बॅच सेट भरती परीक्षेची बॅच या ठिकाणी आजपासून स्टार्ट होत आहे. तर या ठिकाणी ही बॅच जॉईन करण्यासाठी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच या ठिकाणी आपली टी ई टी भरती टी ई टी भरती सुद्धा या ठिकाणी आपली बॅच सुरू आहे, ज्याच्यामध्ये मागच्या वेळेस आपण जवळपास शंभरपेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे टेटमध्ये आपले पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत. तर टी ई टी भरती बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे. तुमच्या जे नातलग रिलेटिव्ह जवळचे ते जर या ठिकाणी डी एड बी एड झाले असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही टी ई टी भरती बॅच जॉईन करून देऊ शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये नुसतं अभ्यास करून पण होत नाही, त्यासाठी मार्गदर्शनाची जोड लागत असते आणि मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ शिक्षकांची सुद्धा गरज आहे. आणि हे तज्ज्ञ शिक्षक आपल्या अकॅडमीकडे असल्यामुळे आपण नेट सेटची सुद्धा पेपर वन आणि पेपर टूची सुद्धा या ठिकाणी तयारी करून घेत आहे. तसंच या ठिकाणी नेट सेटच्या सोबत सोबत आपली टी ई टीची बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे की जवळपास ती वी-, एकवीस तारखेला सुरू झालेली आहे. त्या ठिकाणी ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि नेट सेट या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे डेली तुमचा लाईव्ह लेक्चर असतील, तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा अपलोड मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचा सरावसुद्धा असणार आहे आणि रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड बघू शकता. ज्यांच्याकडे आयफोन आहे आयफोनसाठी सुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन आपण रेडी केलेलं आहे. तसंच तुम्हाला लॅपटॉपवर सुद्धा हे लेक्चर बघता येतात, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सर्व सुविधा आपण दिलेल्या आहेत. तर आशा करतो या ठिकाणी तुम्हाला माहिती कळली असेल. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि आपले स्कॉलरशिपचे सुद्धा कोर्सेस सुरू झालेले आहेत. तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना, तुमच्या मुलांसाठी स्कॉलरशिपचे सुद्धा कोर्सेस चालू आहेत. त्यासाठी तुम्हाला डबल ओ अकॅडमी पुणे असं ॲपचं नाव आहे, डबल ओ अकॅडमी पुणे हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि या ॲपमध्ये जाऊन तुम्ही बॅचेस काय करायचे आहेत, जॉईन करायचे आहेत. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद. तसंच आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे, at the rate teacher factory, T A C H E R teacher factory नावाचं चॅनल आहे. अ, या Teacher Factory चॅनलवर हे सर्व अपडेट्स मी आता आजपासून टाकत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही ते चॅनल जॉईन आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.